नमस्कार, मी sanjay awate. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. eknath shindeंची जी कोंडी झालेली आहे ती कोंडी अभूतपूर्व अशी आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्रीपद मिळालं, बाकी सगळं झालं, पण आता लोकसभेच्या तोंडावर ज्या प्रकारच्या कोंडीला त्यांना तोंड द्यावं लागतं आहे ते मात्र फार भयंकर आहे. साधी गोष्ट अशी आहे की जेव्हा उद्धव ठाकरेंपासून फुटून eknath shinde बाहेर पडले आणि आपली शिवसेना खरी शिवसेना आहे असा दावा त्यांनी केला, तेव्हा त्यांना खात्री होती की आपल्यासोबत महाशक्ती आहे. आता मात्र ही महाशक्तीच eknath shindeंसाठी सगळ्यात मोठी अडचण ठरू लागलेली आहे. त्यांचा पक्ष खरा आहे, त्यांचं मुख्यमंत्रीपद वैध आहे, सरकार वैध आहे, हे सगळं सांगितलं गेलं. पण आता अशी अवस्था आहे की मुळात त्यांच्यासोबत ज्या शिलेदारांनी हे सगळं केलं, eknath shinde मुख्यमंत्री होणं हे काही सोपं नव्हतं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतनं फुटून मंडळी बाहेर पडली आणि बाहेर पडल्यावर अपेक्षा काय होती की किमान त्यांचं त्यांचं जे पद आहे ते सुरक्षित राहील, काहींना मंत्रीपद मिळेल जास्तीचं, काहींना आणखी काही वेगळं मिळेल, पण किमान जे आहे ते तरी राहील. आता अशी अवस्था आहे की ज्यांना काही वेगळं हवं होतं, म्हणजे संजय शिरसाट वगैरे काही लोकांना वेगळं मंत्रीपद किंवा काही आणखी हवं होतं, ते तर त्यांना नाहीच मिळालेलं. बच्चू कडूंसारख्या लोकांचं तर मंत्रीपदच गेलं. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मुळामध्ये शिवसेनेनं शिवसेनेच्या तिकिटावर जी मंडळी खासदार झाली त्यांना पुन्हा तिकीटच मिळू नये, त्यांना पुन्हा उमेदवारीच मिळू नये. मग आम्ही हा सगळा खटाटोप केला कशासाठी? आम्ही एवढ्या झाडी डोंगर हाटील एवढं सगळं केलं कोणासाठी? झाडी गेली, डोंगर गेलं, हाटील गेलं, कुठे आहे आता काय? आता अवस्था इतकी बिकट झालेली आहे अनेकांची की करणार करायचं तरी काय करायचं, बरं बोलणार काय? या शिवसेनेमधून बाहेर पडून आपण फुटून बाहेर पडलो आणि बाहेर पडल्यानंतर आता आपल्याला तिकीटच दिलं जात नाहीये. बरं, तिकीट देणं न देणं हे अवलंबून कोणाच्या हातात आहे? हे कोणावर अवलंबून आहे? हे अवलंबून आहे भारतीय जनता पक्षावर. म्हणजे eknath shindeंनी कुठल्या उमेदवाराला उमेदवारी द्यायची द्यायची की नाही, कुठल्या चिन्हावर त्यांनी लढायचं, हे सगळं ठरवेल कोण? भाजप. भाजपचे सर्वेक्षणं सुरू आहेत, भाजप कायमच सर्वेक्षण करत असतं आणि सर्वेक्षणांमधून त्यांना जिथे वाटतं की इथे अडचण आहे उमेदवार बदला, इथे अडचण आहे तुम्ही लढूच नका, म्हणजे करायचं काय करायचं, इतकी इतकी कठीण अवस्था आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ही अवस्था आता फार भयंकर झालेली आहे. महायुतीमध्ये प्रामुख्यानं एक डझनभर जागांवर फार मोठा पेच आहे आणि त्यापैकी eknath shindeंच्या ज्या जागा आहेत, ज्या eknath shindeंच्या शिवसेनेच्या जागा आहेत, त्यांच्या अनुषंगाने तर फारच मोठा पेच निर्माण झालेला आहे. म्हणजे बाकी सोडून द्या, पण ज्या ज्या म्हणजे कल्याण, ठाणे, बाल पालघर मार्गे मार्गे ही मंडळी सुरतला गेली, ते ठाणे, कल्याण, पालघर तिन्ही अडचणीमध्ये आलेलं आहे. साधी गोष्ट अशी आहे की ठाणे, कल्याण हा बालेकिल्ला आहे एकनाथ शिंदेचा, त्यामुळे एकनाथ शिंदेंना तिथे आपला से असणार अशी खात्रीच असणार आहे. प्रत्यक्षात मात्र ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये, पालघरमध्ये अद्यापही उमेदवार कोण, काय होणार अद्याप ठरत नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे ठाणे हा बालेकिल्ला एकनाथ शिंदेचा, कल्याणमध्ये त्यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हेच विद्यमान खासदार आहेत. पालघरमध्ये पण तिन्हीकडे आणखी ठरत नाहीये. या तिन्ही जागांवर नक्की काय होईल, म्हणजे मुळात या जागा एकनाथ शिंदेना मिळतील का, मिळाला तरी आहे तोच उमेदवार भाजपला चालेल का, असे अनेक पेच आहेत. पण गंमत अशी आहे की इकडे इकडं म्हणजे उद्धव ठाकरेंनी या तिन्हीचे उमेदवार जाहीर करून टाकलेले आहेत. ठाण्यामध्ये राजन विचारे विचारे यांनी उमेदवारी घेतली, तिकीट घेतलं आणि प्रचार सुरू पण केला. पण ठाण्यामध्ये राजन विचारेंच्या विरोधामध्ये कोण असेल याचं उत्तर एकनाथ शिंदेनाही माहिती नाहीये. आता साधी गोष्ट बघा, वैशाली दरेकर या कल्याणमधून उभे राहणार आहेत. वैशाली दरेकर कल्याणमधून उभ्या राहणार म्हणजे त्या उभ्या राहतील श्रीकांत शिंदेच्या विरोधामध्ये. पण मुळात श्रीकांत शिंदे उभे राहणार आहेत का हे आणखी ठरत नाहीये. श्रीकांत शिंदेची उमेदवारी किमान जाहीर व्हायला पाहिजे होती, ती उमेदवारी जाहीर होत नाहीये. पालघरमध्ये भारती कांबळे उभ्या राहणार हे उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेलं आहे. पण विरोधी उमेदवार कोण असेल, एकनाथ शिंदेचा उमेदवार कोण असेल हे ठरतच नाहीये. एवढी मोठी कोंडी झालेली आहे. सगळ्यात मोठी नामुष्की काय झाली असेल तर त्या नामुष्कीचा सगळ्यात महत्वाचा विचार केला पाहिजे, तो म्हणजे दिलेला उमेदवार मागे घेण्याची वेळ आली. ही सगळ्यात भयंकर अवस्था होती. मग हेमंत पाटील हेमंत पाटील म्हणजे जेव्हा हे सगळं गुवाहाटी नाट्य झालं तेव्हा अगदी आघाडीवर असणारे जे काही सरदार होते, शिलेदार होते, त्या शिलेदारांपैकी हेमंत पाटील हे एक. आणि ते हेमंत पाटील अत्यंत निष्ठेनं एकनाथ शिंदेसोबत पहिल्या दिवसापासून एकनाथ शिंदेसोबत गेले, त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. आता मात्र हेमंत पाटलांची उमेदवारी जाहीर झाली आणि जाहीर झाल्यानंतर सांगितलं गेलं की हेमंत पाटील चालणार नाही. आमचा सर्वे असं सांगतोय की हेमंत पाटलांची उमेदवारी तुम्हाला देऊन चालणार नाही, हेमंत पाटील पराभूत होतील कारण त्यांचा मतदारसंघाशी कनेक्ट नाहीये, तिथे उमेदवार बदलला पाहिजे. आता गोची झाली अशी की हेमंत पाटलांची उमेदवारी रद्द करावी लागली, मागे घ्यावी लागली आणि तिथे तिथे बाबुराव कदम कोहाळीकर नावाचे उमेदवार जाहीर झाले. आता हा आवळा देऊन कोहळा काढणं जो काही प्रकार आहे, कोहाळीकर हे गृहस्थ यांनी आमदारकी लढवली आहे पण ते अद्याप आमदार म्हणून कधी निवडून पण आलेले नाहीयेत. पण बाबुराव कदम कोहाळीकर हे चालतील, ते शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत, मोठं नाव आहे बाबुराव कदम कोहाळीकर हे. पण बाबुराव कदम कोहाळीकर हे चालतील असं कोणाला वाटलं काही कळालं नाहीये, कारण हेमंत पाटील हे विद्यमान खासदार आहेत.
हेमंत पाटील हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले महत्वाचे नेते आहेत, तुलनेनं तरुण आहेत, साधारणपणे पन्नास वर्षांचे वगैरे असतील, तरुण आहेत. पण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधले हे नेते चालणार नाहीत असं भाजपला वाटलं. पण मग ते अगोदर ठरलं पाहिजे होतं. उमेदवारी जाहीर केली, त्यानंतर मग पुन्हा घोषणा केली गेली. बरं, बाबुराव कदम कोहाळीकर उभे राहतील हे बरोबर आहे, पण मग हेमंत पाटील दुखावले, नाराज झाले. मग त्यांनी काय केलं, हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री यांना यवतमाळ वाशिममध्ये उमेदवारी दिली. यातलं लॉजिक मला कळलेलं नाहीये. बरं, म्हणजे राजश्री पाटील या कोणाविरुद्ध लढणार आहेत? तर तिथे खरं म्हणजे आता एक शक्यता अशी पण निर्माण झाली आहे की भावना गवळी या विद्यमान खासदार ते अपक्ष उभे राहण्याची शक्यता आहे. पण मुळामध्ये भावना गवळी या दीर्घकाळ खासदार आहेत, भावना गवळी या शिवसेनेच्या महत्वाच्या नेते आहेत. मग राखी वगैरे बांधली, सगळं झालं, पण काहीच नाही, भाऊबीज नाही मिळाली, राखी पौर्णिमेचं काही हे नाही मिळालं, गिफ्ट नाही मिळालं. उलट पक्षी भावना गवळींचा पत्ता कापला. बरं, भावना गवळी चालणार नाही ते आपण समजू शकतो, असं असू शकतं, अँटी इन्कम्बन्सी आहे. पण भावना गवळींच्या जागी राजश्री पाटील, म्हणजे राजश्री पाटील या चांगल्या नेत्या आहेत, शिवसेनेच्या आहेत त्या सुद्धा, पण राजश्री पाटलांचा यवतमाळ वाशिम मतदारसंघाशी काही संबंधच नाहीये, काही संबंध नाहीये. म्हणजे उलट पक्षी राजश्री पाटील या दक्षिण नांदेडमधून विधानसभेला उभ्या राहिल्या होत्या आणि त्या पराभूत झाल्या, पहिल्या नव्हे, दुसऱ्या नव्हे, तिसऱ्या क्रमांकावर गेल्या होत्या. ज्यांना त्यांच्या नांदेडच्या होम, त्या राहतात नांदेडमध्ये, ज्यांना त्यांच्या नांदेडच्या होम बीचवर विधानसभेची निवडणूक जिंकता आली नाही त्यांना यवतमाळ वाशिम, कारण त्यांचं माहेर यवतमाळ आहे, यवतमाळ वाशिम मतदारसंघातून त्यांना लोकसभेची उमेदवारी द्यावी हे म्हणजे आश्चर्यकारक नाही का? म्हणजे भावना गवळींना समजा रिप्लेसमेंट द्यायची असेल तर ते राजश्री पाटील कसे काय? आणि मग राजश्री पाटलांची उमेदवारी एवढ्यासाठीच कारण हेमंत पाटील खुश व्हावेत. मग हेमंत पाटीलना खुश करायचं असेल तर हिंगोलीच द्यायचं. असे अनेक प्रश्न पडलेत कार्यकर्त्यांना. हे प्रश्न माझे नाही आहेत, कार्यकर्ते प्रश्न विचारतायत. आणि मी जेव्हा चर्चा करत होतो त्या लोकांशी तेव्हा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये हा संभ्रम आहे की ठीक आहे, हेमंत पाटीलांबद्दल नाराजी असेल, पण बाबुराव कदम कोहाळीकर कसे काय? भावना गवळींबद्दल समजा नाराजी असेल, पण राजश्री पाटील कशा काय, त्या कशा काय चालतील इथे? आता मजा अशी आहे की हिंगोली आणि यवतमाळ वाशिम हे दोन्हीही खरं म्हणजे पाहिजे होते भारतीय जनता पक्ष, कारण जरी तिथे विद्यमान खासदार अनुक्रमे हेमंत पाटील आणि भावना गवळी हे शिवसेनेचे असले तरी सुद्धा भाजपचं म्हणणं असं की तिथे भाजपचा चांगला वरचष्मा आहे. कशामुळे आहे असं त्यांचं म्हणणं? कारण हिंगोली जे आहे तिथे उमरखेड, किनवट आणि हिंगोली दस्तूर खुद्द हे तीन आमदार हे भाजपचे आहेत. त्यामुळे जरी खासदार असले शिवसेनेचे तरी आमदार भाजपचे आहेत आणि वसमतमध्ये सुद्धा भाजपचा एकूण चांगला होल्ड आहे, त्यामुळे इथे जास्त चांगला भाजप चालेल असं त्यांचं म्हणणं होतं. बरं, हीच गंमत आहे यवतमाळ वाशिममध्ये यवतमाळ वाशिममध्ये वाशिम, कारंजा, राळेगाव, यवतमाळ असे चार आमदार भाजपचे आहेत. त्यामुळे यवतमाळ, वाशिम आणि हिंगोली दोन्ही ठिकाणी अवस्था भाजपची चांगली आहे, म्हणून हा मतदारसंघ, हे दोन्ही मतदारसंघ भाजपला हवे होते. बरं, असं असू शकतं, असं काही चर्चा होऊ शकते, पण भाजपने ते घेतले नाहीत आणि आहे ते उमेदवार मात्र बदलले. जे उमेदवार बदलले त्यांच्याबद्दल लॉजिकली काही सांगता येत नाही. ही जी नामुष्की झाली आहे या दोन्ही ठिकाणी उमेदवार बदलल्यामुळे, त्याच्यामुळे फार मोठी कोंडी झालेली आहे एकनाथ शिंदेची. बरं, इथंच आहे का फक्त ही कोंडी? आणखी काही मतदारसंघ आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तुम्हाला आठवत असेल, मी सावंतवाडीच्या समुद्र किनाऱ्यावर जाऊन एक कारण राजकारणचा कार्यक्रम केला होता आणि तेव्हा तेव्हा काय होईल नक्की असं विचारलं होतं मी. तर मुळामध्ये हा मतदारसंघ हा शिवसेनेचा आहे, पण तो मतदारसंघ आता भाजपला हवा आहे असं नारायण राणे आणि बाकी मंडळी म्हणतायत की भाजप हा मतदारसंघ लढवेल. आता तिथे गंमत अशी आहे की विनायक राऊत हे तिथले खासदार आहेत आणि विनायक राऊत हे आहेत आता उद्धव ठाकरेंसोबत, पण त्यांना लढत देऊ शकेल असा कोण नेता आहे? बरं, निलेश राणेंनी अगोदर सांगितलं की हे काही माझं काम नाहीये, त्यामुळे मी असं काही करणार नाही, कमळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवली जाईल असं नारायण राणे म्हणतायत. पण नारायण राणे स्वतः उभे राहतील का, उभे राहू शकतील का, उभे राहिले तर राणे खरंच जिंकू शकतील का, असे अनेक प्रश्न आहेत. बरं, राणेंसाठी हा मतदारसंघ फार सोपा नाहीये. पण मुळात मुद्दा असा आहे की हा मतदारसंघ हा शिंदे सेनेचा, कारण तो एक लक्षात घेतलं पाहिजे की मुळात शिवसेनेचे जे मतदारसंघ आहेत ते शिवसेनेकडे आले पाहिजेत की नाही, जर ही शिवसेना आहे खरी तर. पण हा रत्नागिरी सिंधुदुर्ग हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे, पण तो मतदारसंघ मात्र आता शिवसेनेकडे न येता, शिंदे सेनेकडे न येता तो भाजपकडे जाऊ जाऊ शकतो अशी चर्चा सुरू झालेली आहे. प्रत्यक्षात उदय सामंतांचे बंधू किरण यांनी तयारी सुरू केली होती, पण त्यांनी आता माघार घेतल्यासारखं ते बोलतायत. काय तिथे होईल माहिती नाहीये, पण ही पुन्हा एक अडचण आहे. नाशिकमध्ये हेमंत गोडसे हे रितसर खासदार आहेत, एवढंच नव्हे तर ते चक्क एकनाथ शिंदेसोबतच आहेत, तरी तिथे काय ते छगन भुजबळांना उभं करूया. अरे छगन भुजबळांचाच पराभव केला ना हेमंत गोडसेंनी, समीर भुजबळांचा पराभव केला हेमंत गोडसेंनी, मग पुन्हा हेमंत गोडसेंना वगळून अन्य उमेदवार कसा काय असू शकतो? त्यामुळे हेमंत गोडसेंचं पण नाव अडचणीत येणं याचं लोकांना फार आश्चर्य वाटतं. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे ठाणे आहे, कल्याण आहे, पालघर आहे, औरंगाबाद. औरंगाबाद हा तर शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. म्हणजे एक लक्षात घेतलं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये शिवसेना जी काही गेली बाहेर पोहोचली त्याच्यामध्ये मुंबईनंतर पहिल्यांदा पोहोचली औरंगाबाद.
औरंगाबाद महानगरपालिकेवर जेव्हा शिवसेनेनं झेंडा फडकवला त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं शिवसेना विस्तारत गेली, वाढत गेली आणि मग राज्याच्या आणखी कानाकोपऱ्यात पोहोचली. औरंगाबाद हे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. मागच्या निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे पराभूत पराभूत झाले, तर अनेक कारणं होती, मतांचं विभाजन झालं, इम्तियाज जलील तिथे निवडून आले, ते खासदार झाले. तेव्हा वंचित, एम I am यांची युती होती, ते एकत्र होते, मतांचं विभाजन झालं. पण या सगळ्या याच्यामध्ये ते काय घडलं हे आता मी फार सांगत नाही तपशिलात, पण मुद्दा असा की ती जागा शिवसेनेची आहे, तिथे शिवसेनेनं निवड उमेदवार दिला पाहिजे, ही साधी गोष्ट आहे. पण प्रत्यक्षात मात्र ती पण भाजपला हवी आहे. आता ती भाजपला का हवी आहे त्याची पुन्हा असंच की त्या मतदारसंघामध्ये आमचे एवढे आमदार आहेत वगैरे, पण त्यामुळे ती पंचायत झालेली आहे. मी मगाशी हिंगोलीचा उल्लेख केला, यवतमाळ वाशिमचा उल्लेख केला. म्हणजे अशा आठ ठिकाणी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, ठाणे, कल्याण, पालघर, औरंगाबाद, हिंगोली, यवतमाळ, वाशिम. आता याच्यामध्ये गंमत बघा की रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विद्यमान खासदार एकनाथ शिंदेचं नाहीये, नाशिकमध्ये आहे, कल्याणमध्ये आहे, जिथे आहे तिथे तरी झालं पाहिजे, तिथेही ही पंचायत सुरू आहे. आता एक साधा मुद्दा असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये आपण काय करायचं याचा अंदाज एकीकडे एकनाथ शिंदेना येत नाहीये आणि एकनाथ शिंदेची अवस्था महायुतीमध्ये काय आपण केलं पाहिजे, काय करायला पाहिजे हे त्यांना समजत नाहीये. अशी एकीकडे यांची अवस्था आहे आणि तिकडे महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे परस्पर उमेदवार जाहीर करतात. म्हणजे ती गंमतच आहे की परस्पर उमेदवार त्यांनी सांगलीमध्ये उमेदवार जाहीर करून टाकला, पण सांगलीमध्ये ते म्हटल्यावर विशाल पाटील काँग्रेसची जागा आहे. मग त्यांनी सांगितलं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्हाला काही जागा पाहिजे की नाही, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आम्हाला एकही जागा नाही, पश्चिम महाराष्ट्र हा आमचा चांगला बालेकिल्ला आहे. बरं, हे पण खरंच आहे की कोल्हापूरची जागा आम्ही तुम्हाला दिली की नाही, कोल्हापूरची जागा आहे शिवसेनेची, पण तरी सुद्धा आम्ही तुम्हाला दिली. याचं कारण असं की ठीक आहे, शाहू महाराज आहे, त्यांच्याविषयी आदर आहे, आम्ही ती जागा तुम्हाला दिली, तर मग सांगली आम्हाला पाहिजे. पण महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला विचारात न घेता परस्पर जाहीर करून टाकले. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकुलती एक जागा पाहिजे म्हणून सांगली घेतली, आता हातकणंगल्यात पण उमेदवार जाहीर करून टाकलेला आहे. राजू शेट्टींसोबत आमचं काही जमत नाहीये, राजू शेट्टींना जे वाटतं तसं होत नाही आणि त्यामुळे राजू शेट्टींना आम्ही पाठिंबा देऊ शकत नाही, आम्ही आमचा वेगळा उमेदवार देतो असं म्हणून त्यांनी हातकणंगल्यामध्ये सत्यजित पाटलांना उमेदवारी देऊन टाकली. म्हणजे एकीकडे यांची अशी पंचायत आहे आणि इकडे हे मात्र आपल्याला हव्या त्या पद्धतीनं. बरं, गंमत अशी आहे की महाविकास आघाडीमध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्यामध्ये उलटपक्षी एका अर्थानं उद्धव ठाकरेंची दादागिरी काँग्रेस सहन करते. उद्धव ठाकरे किंवा शिवसेना हा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊ आहे, हे महाविकास आघाडीतल्या अन्य पक्षांनी मान्य केलेलं आहे, शरद पवारांनी मान्य केलेलं आहे, काँग्रेसनं मान्य केलेलं आहे, सगळ्यांनी मान्य केलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांना जरी काही ह्या थोड्याफार गडबडी झालेल्या असल्या तरी सुद्धा उद्धव ठाकरेंना तिथे महत्वाचं स्थान आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे सगळे उमेदवार जे उभे राहत आहेत त्यांना व्यवस्थितपणे तिथे स्थान मिळत आहे. सांगलीमध्ये सुद्धा ठीक आहे, मतभेद होत आहेत, पण त्याच्यावर चर्चा होते आहे. पण उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलंय की मैत्रीपूर्ण लढत वगैरे प्रकार नाही. एक तर मैत्री होईल किंवा लढत होईल, मैत्रीमध्ये लढत होत नाही आणि लढत असेल तर मैत्री असत नाही. त्यामुळे जे ठरेल ते आपल्याला ठरवावं लागेल आणि महाविकास आघाडीने आमचं ऐकावं लागेल असं म्हणत त्यांनी सगळीकडे उमेदवार देऊन टाकले आणि त्या उमेदवारांनी प्रचाराला सुरुवात पण केली. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ठाण्यात राजन विचारे यांनी सुरुवात केली प्रचाराला, तिकडे भारती कांबळींनी पालघरमध्ये विचार केली, सुरू सुरुवात केली प्रचाराला, दरेकर मॅडमने तिकडे कल्याणमध्ये सुरुवात केली प्रचाराला आणि इकडे मात्र यांचे उमेदवार अद्यापही घोषितही होत नाहीत. उमेदवार बरं उमेदवार घोषित होत नाहीत पण ठीक आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे मुळात ही जागा eknath shinde गटाला मिळणार का इथेपासून पंचायत आहे. मिळाली असेल तर आमच्या कुठल्या चिन्हावर लढवायचं ही पंचायत आहे. सगळं ठरलं तर मग उमेदवार कोण ते आम्ही ठरवणार, असं सगळं झालेलं आहे. आणि याच्यामुळे एक मोठं मोठी गडबड खरं म्हणजे झालेली आहे. आणि एकीकडे एकीकडे या सगळ्या जागा उद्धव ठाकरेंच्या मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उद्धव ठाकरे व्यवस्थितपणे त्या सगळ्या जागा लढवत आहेत, जाहीर करतायत आणि eknath शिंदेना मात्र ते जाहीर करता येऊ नये अशी कोंडी आहे. म्हणजे धाराशिवमध्ये, उस्मानाबादमध्ये त्यांनी ओमराजे निंबाळकरांचं नाव जाहीर केलं, ते विद्यमान खासदार आहेत, त्यांनी काम सुरू केलं. त्याच्यानंतर मग आता राणा जगजित सिंहांच्या पत्नी असणाऱ्या अर्चना, जे पद्मसिंह पाटलांच्या स्नुषा आहेत, सुनबाई आहेत, त्यांचं नाव आता घोषित केलं आणि तो मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसकडे आला. पण खरं म्हणजे जर ती शिवसेनेची जागा असेल तर ती सुद्धा जागा शिवसेनेनं लढवायला पाहिजे होती. पण नाही तिथे ajit pawar लढव लढवतायत. परभणीमध्ये परभणीमध्ये साधी गोष्ट आहे की परभणीमध्ये जर ती जागा ही बंडू जाधवांची म्हणजे शिवसेनेची आहे. बरं, परभणी मी नेहमी सांगत आलो की परभणी हा शिवसेनेचा औरंगाबाद नंतरचा महत्वाचा बालेकिल्ला शिवसेनेचा सुरुवातीपासूनचा, तिथे जागा शिंदे सेनेनं लढवायला पाहिजे. पण तिथे अजित पवारांनी ती जागा मागितली आणि अजित पवारांच्या कोट्यातून महादेव जानकर उभे आहेत. म्हणजे अशा बाकी जागा ज्या आहेत त्या सोडूनच द्या, पण ज्या अगदी खात्रीच्या हमखास जागा आहेत त्याही जागा घोषित करता येऊ नयेत आणि ज्या घोषित केल्या त्या घोषित केल्यानंतर पुन्हा रद्द करण्याची नामुष्की यावी, ही अवस्था जरा त्रासदायक आहे, क्लेशकारक आहे असं एकूण दिसतंय. आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय की हेमंत पाटलांनी चिंता करू नये, हेमंत पाटलांच्या घरामध्ये दोन खासदारकी असतील, याचा अर्थ त्यांनी राजश्री पाटील निवडून येतील असं पण जाहीर केलं आणि हेमंत पाटील यांना राज्यसभा मिळेल असं पण जाहीर केलं. ठीक आहे, जाहीर करणं ठीक आहे, पण मुळामध्ये अशा आश्वासनांचं काय होतं हे बघितलेलं आहे सगळ्याच लोकांनी. त्यामुळे आत्ता आम्हाला धड उमेदवारी मिळत नाही आणि उद्या काय होईल हे कसं काय सांगणार असा प्रश्न आहे. त्यामुळे एकूणच eknath शिंदेची पंचायत झालेली आहे, कोंडी झालेली आहे. काही लोक असं म्हणतात की आता eknath shinde परत येतील का उद्धव ठाकरेंकडे? झालं ते झालं, पण आता एक्झिट प्लॅन पण असला पाहिजे ना शेवटी. जेव्हा असं लक्षात येतं की आपले काहीतरी गडबड होत आहे तर आपत्कालीन सुटकेचा मार्ग असतो. असं की आपत्कालीन सुटकेचा मार्ग eknath shinde शोधतील का? तो शोधणं काही फार सोपं नाहीये, कारण आता बरेच दोर कापले गेलेले आहेत, ते पुढे गेलेले आहेत, त्यांनी भरपूर मिळवलंय पण म्हणजे त्यांनी मुख्यमंत्रीपद मिळवलं, सरकार स्थापन झालं, सगळं झालं, पण शेवटी मुख्यमंत्रीपद मिळवलं, पण आपल्या सोबतच्या सरदारांना जर आपल्याला काही देता येत नसेल तर काय करायचं? आणि त्यामुळे शेवटी कुठलाही नेता हा कार्यकर्त्यांना आपण काय देऊ शकतो त्यावर त्याचं मोल ठरत असतं. ही अनुषंगाने eknath शिंदेची कोंडी झाली आहे, पण मला खात्री आहे की eknath shinde हे ती कोंडी फोडतील, ती कोंडी फोडण्यात त्यांना यश येईल आणि त्याप्रमाणे त्यांना जे हवं ते घडू शकेल. शेवटी सर्वेक्षणांचाही मुद्दा असतो, सर्वेक्षणांचा विचार करावा लागतो. आणि हे खरंच आहे की काही ठिकाणी धनुष्यबाण जेव्हा चिन्ह येतं तेव्हा आपोआपच धनुष्यबाण विरुद्ध विरुद्ध मशाल असा तो संघर्ष होतो. तो आपोआपच eknath shinde विरुद्ध उद्धव ठाकरे असा संघर्ष होतो. तो आपोआपच उद्धव ठाकरेंच्या सहानुभूतीचा मुद्दा होतो. पण जेव्हा कमळ येतं तेव्हा मात्र सगळे संदर्भ बदलतात आणि आपोआपच नरेंद्र मोदी, राष्ट्रीय प्रश्न या मुद्द्यांवर निवडणूक लढवली जाऊ शकते. त्यामुळे जास्तीत जास्त जागा या कमळाच्या चिन्हावर लढवल्या पाहिजेत असं कदाचित भाजपला वाटत असावं. आणि भाजपला हे पण माहिती आहे की ज्या प्रकारे उत्तर भारतामध्ये बऱ्यापैकी एक चांगलं वातावरण आहे तसं महाराष्ट्रात नाहीये. महाराष्ट्रामध्ये मोदी लाट किंवा अशी कुठली लाट नाही हे आता भाजपला पण कळून चुकलेलं आहे. राम मंदिराच्या अनुषंगानं जे वातावरण उत्तर भारतामध्ये कदाचित थोडं तापलं असेल ते महाराष्ट्रामध्ये होत नाही. महाराष्ट्राची गंमत काय की महाराष्ट्र हा फार सम्यक सकारात्मक असा प्रकार आहे. म्हणजे उत्तर भारत आणि दक्षिण भारत याच्यामध्ये महाराष्ट्र. त्यामुळे दक्षिणेतली अगदी तेलंगणा, कर्नाटक अशी वेळ पण महाराष्ट्रात चालत नाही आणि उत्तर भारतातली एकदम राम मंदिराची लाट किंवा आणखी कुठली लाट ही पण चालत नाही महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्र या दोन्हीचाही संतुलितपणे विचार करून मग निर्णय घेणारं असं राज्य. त्यामुळे राम मंदिराच्या त्या लाटेमध्ये आपण बघितलं त्या दिवशी सुद्धा बावीस जानेवारीला या प्रकारे काही फार महाराष्ट्रामध्ये फार घडलं असं नाही, कारण महाराष्ट्र अशा लाटेमध्ये वाहून जात नाही. आता रामनवमी येते तर रामनवमीच्या निमित्ताने कदाचित आणखी एक वातावरण तयार करायचा प्रयत्न होईल, पण तरी ते तेवढं असणार नाही की जेवढं उत्तर भारतामध्ये चालतं. त्यामुळे हे हे भाजपलाही कळून चुकलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये अवस्था तशी कठीण आहे, महाराष्ट्रामध्ये अवस्था फार बिकट आहे. आणि जे काही आपल्याला वाटलं होतं की महाराष्ट्रामध्ये चाळीसच्या वर सीट्स आपण आरामात जिंकू, त्या तेवढ्या सोप्या नाही आहेत. आणि उलटपक्षी eknath shinde आणि ajit pawar यांच्यामध्ये तशा जागा जिंकून देण्याची तेवढी क्षमता दिसत नाहीये. किंबहुना उलटपक्षी वातावरण अधिक वेगळं झालेलं आहे या फुटीनंतर.
त्यामुळे भाजपच्या चिन्हावर उमेदवार लढवावेत जास्तीत जास्त असा प्रयत्न दिसतोय भाजपचा. आणि हे दिसणारच आता, हे हमखास आहे की अठ्ठेचाळीस मतदारसंघांमध्ये अधिकाधिक जागा हे कमळाच्या चिन्हावर लढवण्याचा प्रयत्न होईल. आणि जिथे जिथे कुठे धनुष्यबाण किंवा घड्याळ हे चिन्ह असेल तिथे अर्थातच उमेदवार निवडताना सुद्धा भाजपला विश्वासात घ्यावं लागेल, भाजपचा सल्ला ऐकावा लागेल, कारण भाजपचा सल्ला हा सर्वेक्षणांवर आधारित आहे. असं बरंच काही होईल, पण एकूण या सगळ्यामध्ये जी पंचायत झालेली आहे ती मात्र विलक्षण आहे. काय होईल बघितलं पाहिजे. पण एकूण एकनाथ शिंदेंची झालेली कोंडी, त्यांची होणारी धुसफूस आणि त्यांना याचाही अंदाज असणार आहे की शेवटी आपल्याला वाटतं तेवढं चित्र स्पष्ट पण नाही आहे की आपण अगदी सांगितलं की नाही मला हाच उमेदवार पाहिजे, मला हे चिन्ह पाहिजे, मला हीच जागा पाहिजे, पण तरीही विजयाची खात्री पण असावी लागते. अशी थोडीशी कोंडी झालेली आहे. बघूया कोंडी कशी फोडतायत, काय काय होतंय. पिक्चर अभी बाकी है आणि बरंच काही होणार आहे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी भेटत राहो, बोलत राहो.